श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी या विद्यालयामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खऱ्या अर्थाने 40 सायकलींचे वाटप 12 डिसेंबर रोजी होणार होते. परंतु या राज्याचे माजी मंत्री व तालुक्याचे भाग्यविधाते वंदनीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्या निधनामुळे हा कार्यक्रम आज दिनांक 24 डिसेंबर रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात राज्याचे माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेबांना आदरांजली वाहून करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी सुरेशचंद्र खांडगे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी पवार गटाने संपन्न केला. ते बाळासाहेब भांगरे, अकोला तालुका एज्युकेशन सोसायटीचे सदस्य सुधाकरराव आरोटे सर, राहुल गोरडे, दत्ता बंदावणे, बहिरवाडी गावच्या कर्तव्यदक्ष सरपंच भारती चासकर, मेहेंदुरी गावचे उपसरपंच शर्मिलाताई बंगाळ, बहिरवाडी गावच्या ग्रामसेविका VT Gadekar यांच्या उपस्थितीत शाळेतील सर्व शिक्षकवृंद, सतीश आरोटे, डॉक्टर कैलास फरगडे तसेच मेहेंदुरी, बहिरवाडी, म्हाळादेवी, उंचखडक या गावचे सर्व पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. खऱ्या अर्थाने विकास बंगाळ लोकनेते आदरणीय अशोकराव भांगरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते व आजही अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने काम करत आहे. आज यापूर्वीही 32 सायकलचे वाटप झाले होते. खऱ्या अर्थाने यापूर्वीही मेहेंदुरी विद्यालयात 32 सायकलींचे वाटप करण्यात आले होते. अमित भांगरेंच्या उपस्थितीत आजही या शाळेमध्ये 40 सायकलचे वाटप शरदचंद्र पवार गटाच्या वतीने करण्यात आले. खऱ्या अर्थाने विकास बंगाळ लोकनेते आदरणीय अशोकराव भांगरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आले आहे. आजही ते अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. यापूर्वीही मेहेंदुरी विद्यालयाला 22 सायकलचे वाटप करण्यात आले होते. अमित भांगरेंच्या उपस्थितीत तेव्हाही त्या मुलींना सायकल देण्यात आल्या होत्या. आजही या शाळेमध्ये 40 सायकलींचे वाटप शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने करण्यात आले आहे. खरं तर या मुलींना 3 ते 4 किलोमीटर पायी ये जा करावी लागत होती व मेहेंदुरी गावचे सामाजिक कार्यकर्ते विकासराव बंगाळ व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या माध्यमातून या मुलींना आज सायकलचे वाटप करण्यात आले. या शाळेतील मुले व मुली शैक्षणिक गुणवत्तेबरोबर खेळामध्येही तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवत आहे.